उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतायत आम्ही बारा हजार रुपये देतोय. कसे देताय तुम्ही बारा हजार रुपये? कधी देताय तुम्ही बारा हजार रुपये? नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे? बिचारा भोळा बाबडा शेतकरी तुमच्याकडे आशा लावून बसलेला आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त येईल बातम्या चालल्या, त्याच्यानंतर वीस ऑगस्ट पोळ्यानिमित्त येईल बातम्या चालल्या, त्याच्यानंतर सत्तावीस ऑगस्ट गणपती बसायच्या दिवशी येईल बातम्या चालल्या, त्याच्यानंतर एकतीस ऑगस्टला गौरीच्या आवाहनाच्या दिवशी येईल बातम्या चालल्या, आता पुढे गणपती विसर्जनाच्या बाबतीच्या बातम्या चालतील. म्हणजे ही यंत्रणा एक तारखेचा पगार सव्वीस तारखेला सरकारी कर्मचाऱ्यांचा करणारी यंत्रणा, जी आर काढणारी यंत्रणा, या देशाचा खरा मालक असलेला शेतकरी, इथला भूमिपुत्र, याच्याबद्दल इतकी निगरगट्ट का झाली आणि त्या शेतकऱ्याला इतकं तुच्छ का लेखायला लागली, हा प्रश्न खऱ्या अर्थानं या ठिकाणी उद्भवत नाही का? आणि आमचा कृषी विभाग काय करतोय? पोस्टमन झालाय आमचा कृषी कृषी विभाग, पोस्टमन पोस्टमन का? कृषी विभागाला जेव्हा आमचे मित्र बीबीसी मराठीचे पत्रकार श्रीकांत दादा बंगाळे यांनी विचारलं की नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याचा काय विषय आहे, पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जर दोन ऑगस्टला टाकू शकतात तर मग त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता येणं अपेक्षित होतं, तो का जमा झाला नाही? तर कृषी विभाग सांगतो की केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडनं आम्हाला डाटा प्राप्त झालेला आहे, तो डाटा आम्ही अर्थमंत्र्याकडे पाठवलेला आहे, ते मंजुरात देतील, मुख्यमंत्र्यांची मोहर लागेल आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येईल. परंतु ही यंत्रणा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चार पाच दिवस आधी पगार करू शकते, परंतु भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याचा सण नाहीत का, त्याला जीव नाहीत का, त्याला कुटुंब नाहीत का, त्याला गरजा नाहीत का, त्याचं नुकसान होत आहे, अशा वेळेस सरकारची जबाबदारी नाही का? नैतिकता या सरकारमध्ये आहे का? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत नाही का? कृषी विभाग जर पोस्टमनचे कामं करत असेल तर कृषी मंत्र्याची गरज काय महाराष्ट्राला? माननीय दत्ता भरणे साहेब हे कृषी मंत्री आहेत, त्यांनी अजितदादांना ठणकावून सांगणं गरजेचं आहे की मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी आहे शासनाच्या वतीनं आणि त्यांना आपण त्यांचे दोन हजार रुपये देणं लागतो आणि ते आपण दिले पाहिजे. या सणासुदीच्या वेळेस त्यांचं सुद्धा आपण सणाला त्यांचं तोंड गोड केलं पाहिजे, हे सांगणं, ठणकावून सांगणं हे भरणे मामाचं कर्तव्य आहे. आणि ते जर ते करत नसेल तर महाराष्ट्राचा कृषी विभागाचा सचिव सुद्धा कृषीचं खातं चालू शकतो, असं माझं स्पष्ट मत आहे. एप्रिल ते जुलैच्या दरम्यान पीएम किसानचा सातवा हप्ता पडणं अपेक्षित असताना त्या वेबसाईटवर काहीच अपडेट झालेलं नाही, त्याबद्दलचे काही अपडेट नाही. दोन हजार कोटी रुपये शेतकऱ्यांकडे सरकारचे बाकी आहेत, त्याच्यावर संकट आहे. अशा वेळेस संकटाच्या काळामध्ये, सणासुदीच्या काळामध्ये ते पैसे का पडले नाही, हा एक त्या ठिकाणी प्रश्न आहे. आणि दादा प्रत्येक त्यांच्या सभेमध्ये सांगतात की आम्ही वर्षाकाठी शेतकऱ्याला बारा हजार रुपये देतो, केंद्र सरकारचे सहा हजार, राज्य सरकारचे सहा हजार. अहो केंद्राचे केंद्र देतंय, तुम्ही का देत नाही आहात? तुम्ही इतके आर्थिक डबघाईला आले का? प्रत्येक गोष्ट तुम्ही शेतकऱ्यावर आणून त्याला छळवताय, त्याची आर्थिक पिळवणूक करताय, एका शेतकऱ्याला कळत नाही का? पीएम किसानचा विसावा हप्ता मोदी साहेबांनी जर टाकला असेल तर महाराष्ट्र सरकार नमोचा सातवा हप्ता का टाकत नाही? आणि जर तुम्हाला योजना बंद करायची असेल तर प्रेस कॉन्फरन्स घेऊन शेतकऱ्यांना सांगत का नाही? एकीकडे आमचा बारा हजाराचा पंधरा हजार रुपये करणारा तो वादा तुम्ही फिरवला, तुम्हाला सत्ता उपभोगण्याचा अधिकार नाहीये. अनेक लोक मला धमकावतात, अनेक कमेंट्स येतात, जरा जास्त बोलतोय.
शेतकरी बापापेक्षा मोठं काहीच नाहीये. चूप राहण्याचा माझा मिजाज नाही, मी बंडखोर आहे, त्याला विलाज नाही, हे मला तुम्हाला स्पष्ट सांगायचंय. आणि शेतकऱ्यांनो, आता शंड होणं बंद करा, जरा पेटून उठा. हा व्हिडिओ अजितदादांपर्यंत गेलाच पाहिजे, हा व्हिडिओ दत्तामामा भरणेपर्यंत गेलाच पाहिजे, हा व्हिडिओ प्रत्येक व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये गेलाच पाहिजे, जे पडसाद उमटून तुमच्या खात्यात नमो शेतकरीचे पैसे आले पाहिजे. आणि ते उपकार करत नाही सरकार. अरे आमच्या कापसाच्या भावामध्ये, आमच्या सोयाबीनच्या भावामध्ये, आमच्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला ओरबडल्या जातंय, लुटल्या जातंय आणि ती लूट या योजनेच्या माध्यमातून परत होते. सरकार उपकार करत नाही, सरकार आपलं देणं लागतंय आणि ते सरकार देतंय. ही भूमिका शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेची आहे. माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.